इस्रायलने पुन्हा एकदा गाझामध्ये हल्ले सुरू केलेत. या हल्ल्यात हजारो लोक मारले गेलेत. मात्र जे या युद्धामध्ये जायबंदी झालेत त्यानंतर त्यांचं आयुष्य जगताना कित्येक अडचणी त्यांना येत आहेत. आकाशातून पडणारा बॉम्ब लहानांसह कुणालाच सोडत नाही. त्यात जखमी होऊन अवयव गमावलेल्यांच्या करुण कहाण्या आता तुम्ही पहा.
इस्रायल आणि पॅलेस्टाईन युद्धातील रोज करुण कहाण्या समोर येत आहेत. आता ही गुलाबी ड्रेस घातलेली सिला अबू अल्काना पहा. तिला कृत्रिम पाय लावल्यानंतर पहिल्यांदा तिला पायावर उभं राहता आलं, त्यामुळे ती आनंदी आहे. इस्रायलच्या हवाई हल्ल्यात गंभीरपणे भाजल्यानंतर जवळपास पंधरा महिन्यानंतर तिच्या कापलेल्या पायाच्या जागी नवीन पाय लावण्यात आला. डिसेंबर दोन हजार तेवीस मध्ये सिलाच्या घरावर झालेल्या हवाई हल्ल्यात तिची आई, वडील आणि बहीण सगळ्यांचाच मृत्यू झाला. सिलाचा उजवा पाय इतका भाजला की एक महिना तिच्यावर उपचार करूनही काहीच फायदा झाला नाही. सिला असह्य वेदनेनं ओरडायची, त्यामुळेच डॉक्टरांनी तिचा पाय कापण्याचा निर्णय घेतला. त्यामुळे तिचं बालपण मात्र हिरावलं. या हल्ल्यातून वाचलेली तिची काकू यस्मिन अल गोफारी तिची परिस्थिती सांगतेय.
كانت إصابتها كتير كتير خطيرة.
मी ती आनंदी राहण्यासाठी शक्य तितके प्रयत्न करते, पण खरं तर माझ्या हातात तितकंच आहे. वेदना या वेदनाच असतात. सिला इतर मुलींना खेळताना पाहते आणि तिच्या वॉकरचा वापर करून त्यांच्यासोबत राहण्याचा प्रयत्न करते, पण खाली पडते. ती विचारते, मी अशी का आहे? मी त्यांच्यासारखी का नाही?
حكموا إنه تم بدنا نعمل لها.
अशीच कहाणी रीमाची आहे. ऑक्टोबर दोन हजार तेवीस मध्ये अकरा वर्षांच्या रीमानं गाझा शहरातील हल्ल्यात कुटुंबासह घरातून पळून जाताना तिचा हात गमावला. रीमा आता स्वतःचे कपडेही घालू शकत नाही, केस विंचरू शकत नाही किंवा बूटही घालू शकत नाही. त्यामुळे तिची चिडचिड वाढली आहे. तिला कोणी मदत केली नाही तर तिला राग येतो, मग ती तिच्या भावंडांना मारते. रीमाची ही अवस्था तिच्या आईला पाहवत नाहीये.
كانت البنت
एकदा रीमाने तिच्या वडिलांना सांगितलं की तिला मरावंसं वाटतंय. एकदा आम्ही मांस खाण्याबद्दल बोलत होतो, तर ती बोलली, मलाच मेंढरासारखं कापा आणि खा, आणि असं म्हणून हसायला लागली.
يسكر شهر شهر.
अशीच कहाणी सात ऑक्टोबर दोन हजार तेवीस मध्ये हमासनं दक्षिण इस्रायलवर केलेल्या हल्ल्यामुळे पाय गमावलेल्या तेरा वर्षीय येमेन अब्देलालची. त्याचा पाय गुडघ्यापर्यंत कापण्यात आला होता. दक्षिणेकडील रफा शहरात इस्रायली हवाई हल्ला झाला तेव्हा त्याच्या कुटुंबाला शेजारच्या खान युनुस शहराबाहेरील तंबू छावणीत पळून जावं लागलं. युद्धबंदी सुरू झाल्यानंतर ते जेव्हा जबलियातील त्यांच्या मूळ घरी परतले तेव्हा तिथे फक्त ढिगारे दिसत होते. आता ते तिथेच तंबू बांधून राहतात. मात्र सध्या त्यांना मुलगा येमेनची चिंता वाटते.
त्याची मानसिक स्थिती बिकट होत चालली आहे. या ढिगाऱ्यात कुबड्या घेऊन फिरणं कठीण आहे. डॉक्टरांना त्याचे अनेक अवयव कापावे लागले आहेत. त्यानंतर मुलाला कळलं की त्याचे बरेच मित्र मारले गेलेत.
सतरा महिन्यांच्या या युद्धात अशा प्रकारे अवयव गमावलेल्यांमध्ये लहान मुलांबरोबर प्रौढांचीही संख्या जास्त आहे. गाझाच्या आरोग्य मंत्रालयाच्या म्हणण्यानुसार सतरा वर्षांखालील सतरा हजारहून अधिक मुलं मारली गेली आहेत, ज्यात पाच वर्षांखालील चार हजार आठशे मुलं आहेत आणि हजारो जखमी झाले आहेत. पन्नास हजारहून अधिक लोक मारले गेले आहेत. नोव्हेंबर दोन हजार चोवीस पर्यंत गाझामधील सुमारे तीन ते चार हजार मुलांना आपले अवयव कापावे लागले. पाचशे पेक्षा जास्त जणांना अजूनही मदतीची आवश्यकता आहे. त्यांच्यासाठी संयुक्त राष्ट्रांकडून येणारी मदतही कमी पडत होती. दरम्यानच्या काळात जानेवारीमध्ये युद्धबंदीची बोलणी झाली. त्याच काळात मदत करणाऱ्या संस्थांकडून कृत्रिम अवयव, व्हीलचेअर आणि इतर उपकरणं पुरवता आली. मात्र ही मदत सुद्धा गरजेच्या वीस टक्केच आहे. मुलांपर्यंत ही मदत अगदी मर्यादित स्वरूपात पोहोचते. त्यात अवयव गमावल्याच्या दुःखात त्यांना मानसिक त्रासही होतो. संयुक्त राष्ट्रांच्या संघटनेनं याबद्दल चिंता व्यक्त केली. Bureau report, N D T V Marathi.